हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग बनवत आहे, कारण की तुम्हाला याआधीसुद्धा मी पोस्ट करून रिझन सांगितलं होतं की व्हिडिओ कशामुळे येत नाही आहेत. तर व्हिडिओ येत नव्हते कारण की मी गावाला गेलेली होती माझ्या सासरी आणि तिथं माझं रुटीन एवढं बिझी होतं की मला शूट करायला, एडिट करायला बिलकुलसुद्धा टाईम नव्हता आणि त्यातल्या त्यात आजारीसुद्धा पडलो आम्ही, तर त्यामुळे अजून बिलकुलच जमत नव्हतं, म्हणून व्हिडिओ काही येत नव्हते. आता मी आलेली आहे माझ्या माहेरी, सासरीहून माहेरी आलेली आहे आणि दोन रविवारी आलो आम्ही, तर 2-3 दिवस झाले आहेत मला मस्तपैकी असा आराम केला मी माहेरी येऊन. त्यानंतर मग आता मी फ्रेश झाली आहे. चला म्हटलं आता व्हिडिओसुद्धा शूट करू आपण. खूप दिवस झाले आहेत व्हिडिओसुद्धा बनवले नाही आहेत, तर त्यामुळे मी आज घेतलेला आहे ब्लॉग बनवायला. आज आहे 31 डिसेंबर आणि 31 डिसेंबरची पार्टीसुद्धा आज आम्ही रात्री सेलिब्रेशन करणार आहोत 31 डिसेंबरचं. तर म्हटलं चला आज ब्लॉग तर झालाच पाहिजे, नवीन वर्ष येत आहे तर नवीन वर्षाच्या सुद्धा मला सर्वांना शुभेच्छा द्यायच्या होत्या. उद्या आहे 1 जानेवारी 2026, तर नवीन वर्षाच्या सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं येणारं वर्ष हे खूप भरभराटीचं, सुख समृद्धीचं आणि एकदम छान असं जावो असं माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. चला तर मग आज आहे 31 डिसेंबर, तर 31 डिसेंबरचं काय करणार आहोत आम्ही? आमचं ठरलं होतं की बाहेर जायचं जेवायला, पण सर्वांनी म्हटलं की बाहेर हॉटेलमध्ये खूप जास्त गर्दी असेल आणि रियांशला ची पण तब्येत बरी नाही आहे, त्याला अजून बरं नाही वाटत आहे, तर त्याची नुसती चिडचिड चालू असते, तो बिलकुल पण सोडत नाही, तो एकाला पण जेवू देणार नाही आणि हॉटेलमध्ये सुद्धा खूप जास्त गर्दी असते 31 डिसेंबरला, त्यामुळे मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि आता घरीच काहीतरी नवीन आणि मस्त बनवण्याचा प्लॅन केलेला आहे. तर रात्रीचा आता स्वयंपाक करणार, मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे करणार आणि 31 डिसेंबरचे सेलिब्रेशन करणार आहोत. तर घरीच लहान पार्टी आहे, म्हणजे आम्ही घरचे मम्मी, पप्पा, भाऊ आणि रियांचे पप्पा असं आम्ही 4-5च लोक आहोत आणि मस्तपैकी असं 31 डिसेंबर आम्ही मनवणार आहोत. आणि काय काय बनवणार आहे मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की कळवा. सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. घोड्यावर बसलाय आमचा राजा, तबडक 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 तबडक.
मग केस का सगळं
साईडला खेच. तबडक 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 तबडक. उभा उभा, तू तर उतरतो घोड्यावर. तबडक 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 तबडक.
तो घोडा लहान होऊन गेला रे तुझ्यासाठी.
ती नाही, ती नाही, इथंच बस.
तबरक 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 तबरक.
हो, ठीक आहे, आता काढ.
तबरक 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 तबरक. अच्छा बापले. अजून.
रियांसोबत थोडा वेळ खेळलो, नंतर खाली आलो आणि जेवणाची तयारी करायची होती. संध्याकाळ झालेली होती, 2-3 वाजता होतं, म्हणून थोडं लवकरच स्वयंपाकासाठी लागले. आणि इकडं चिकनची खिमा आणलेला होता भाऊने, तर त्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करायचं होतं, कारण की सीख कबाबसाठी बारीकच लागतं मिश्रण. त्यामुळे मग मी मिक्सर ग्राइंडरमध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि आता ते ग्राइंड करून घेत आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते, असं पेस्ट बनवावं लागतं तेव्हा सीख कबाब हे चांगले बनतात. असा खिमा आणलेला होता, त्याचं मी आता मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेते. त्यानंतर मग मी यांना मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. बाकीचे आपले सर्व मसाले टाकून, बेसिकच मसाले मी यामध्ये वापरणार आहे.
चिकन खिमा हे आहे तंदुरी चिकनसाठी मॅरिनेशन मी बनवत आहे तंदुरी चिकनचं. मी करत आहे तंदुरी चिकनचं मॅरिनेशन आणि सीख कबाबसाठीचं मॅरिनेशन. म्हणजे सीख कबाबचं ते मी सर्व मसाला वगैरे टाकून फ्रीजला ठेवणार आहे 1 तासासाठी. तर आधी इकडं अद्रक लसूण पेस्ट टाकते. दोघांचं सोबतच करत आहे, लवकर काम होत म्हणून म्हणून एवढा पसारा करून.
चिकन खिमा आणि तंदुरी चिकनमध्ये मी अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घेत आहे 2-2 टेबल स्पून एवढं. आणि त्यानंतर मग सुके मसाले मी त्यामध्ये घालणार आहे. आपले बेसिकच पावडर मसाले मी मॅरिनेशनमध्ये घालणार आहे, जास्त काही टाकणार नाही आहे. तर सर्वात आधी मी जिरा पावडर दोघांमध्ये थोडं थोडं टाकून घेत आहे, 1-1 टेबल स्पून एवढं. त्यानंतर धना पावडर अर्धा अर्धा टेबल स्पून मी दोघांमध्ये टाकून घेतलं. मग लाल तिखट पावडर, त्यानंतर मीठ, हळद असं हे सर्व मी आणि आपला गरम मसाला थोडासा अर्धा टेबलस्पून मी दोघांमध्ये घातलेला आहे. आणि जे तंदुरी चिकनसाठी जे मॅरिनेशन आहे त्यामध्ये मी तयार चिकन टिक्का मसाला येतो ना, तो मी त्यामध्ये घालणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचा चिकन टिक्का मसाला येतो, त्यामुळे मी चेक करून घेणार आहे की टिक्का मसाला किती तिखट आहे, किती मीठ आहे त्यामध्ये. त्यानंतरच आपण हे ॲडजस्ट करून घ्यायचं तिखट मीठ वगैरे. आणि खूप छान टेस्ट लागतो. हे बघा, मॅरिनेशन माझं करून झालं आहे, किती छान दिसत आहे. आणि याला मी आता 2 ते 3 तासासाठी ठेवून देणार आहे. आपल्याकडे जेवढा वेळ असला तेवढा ठेवू शकतो आपण.
तेव्हा चिकनची टेस्ट ही खूप छान लागते. आता मी सीख कबाबसाठी इकडं सर्व टाकून घेत आहे. मम्मीने दोघांमध्ये लिंबू पिळला आणि हे बघा, सीख कबाबचं सुद्धा बनवून रेडी झाला आहे. सीख कबाबमध्ये मी काळी मिरी पूड टाकलेलं आहे, घरीच कुटलेलं होतं ते, तर ते मी थोडं थोडं मिक्स करून घेते, मला आठवण पडली होती म्हणून. आणि त्यानंतर मग इकडं बारीक चॉप केलेले कांदे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मी मिक्स करून घेते आणि 1 तासासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण की खूप छान असं हे एकदम असं घट्ट व्हायला पाहिजे, तेव्हाच ते जे आपली स्टिक असते ना त्याला पॅक बसेल.
मॅरिनेशन दोघी चिकन आणि सीख कबाबचं करून झालेलं आहे. आणि आता मग नंतर भाजी बनवण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. रियांश आता गप्पा मारणार आहे. काय खाशील रियांश तू? काय खाशील? हाय कर, हाय हाय कर, कर लवकर, हाय हाय कर ना, हाय. सगळं विसरून गेला तो. हाय हॅलो काहीच बोलत नाही आता तो. नाही तर पहिले मस्त हाय बाय चालायचं त्याचं.
सीख कबाब आणि तंदुरी चिकनचं मॅरिनेशन करून झालं आहे. थोडा वेळ बसली ते जोपर्यंत मॅरिनेट होतं तोपर्यंत. तर इकडे रियांशसोबत टाइमपास चालू होतो, गाणे लावलेले होते टीव्हीवरती आणि मस्तपैकी तो असा डान्स करून दाखवत होता. मी जसं करत होते तो तसंच करत होता आणि नंतर थोड्या वेळाने त्याला स्वतःच लाजून उठला तो आणि बंदच केलं त्याने. तिसरा मेनू होता आमचा तंदुरी चिकन ग्रेव्हीचा. त्यासाठी मी इकडं ग्रेव्ही बनवत आहे. मातीच्या भांड्यामध्ये आज ग्रेव्ही बनवणार आहे. खूप छान टेस्ट लागतो मातीच्या भांड्यामध्ये चिकन मटन असं काही बनवलं की. तर त्याआधी मी बारीक चॉप केलेले कांदे घेतले आहेत, तर ते मी पहिले खडे मसाले टाकले, दालचिनी, नंतर वेलदोडे आणि तेजपत्ता असं बेसिकच थोडेसे एक दोन टाकून घेतले. त्यानंतर मग बारीक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, तर याला चांगला छान असा गोल्डन होईपर्यंत मी परतवून घेते. त्यानंतर मग अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती ती टाकली 2-3 चमचे. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतवून घेतला. आता यामध्ये मी सुके मसाले घालणार आहे, बेसिकच मसाले आहेत. हळद टाकली, मीठ टाकलं, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, आपलं तिखट पावडर टाकलं. त्यानंतर मग आपलं गरम मसाला आणि धना पावडर आणि जिरा पावडर असं मी सर्व पावडर टाकून घेतलेले आहे, पावडर मसाले. आणि त्यानंतर आता टोमॅटोची प्युरी केली होती ती बारीक मिक्सरमध्ये, तर ती टाकून घेत आहे आणि याला छान असं शिजवून घेणार आहे. ग्रेव्हीसाठी जे चिकनचे पीस मी वेगळे काढले होते ना, ते एअर फ्रायरमध्ये मी फ्राय करून घेतले होते.
त्याला फक्त दही आणि आपले सुके मसाले लावून घेतले होते आणि ते एअर फ्रायमध्ये फ्राय केले होते. तर ते फ्राय झाल्यानंतर मी ग्रेव्हीमध्ये टाकले मग चिकनचे पीस आणि वरून गरम पाणी टाकून घेत आहे. जेवढं लागेल तेवढी ग्रेव्ही बनवणार आहे मी. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून चिरून टाकून दिलेली आहे. ग्रेव्ही एका साईडला शिजत ठेवलेली आहे. त्यानंतर आता इकडं मी जे तंदुरीसाठी चिकन मॅरिनेशन केलं होतं ना, ते मी आता परत एअर फ्रायरमध्ये टाकत आहे. आणि याला आहे ना एकदम छान असा कोळसा वर आपण जसं तंदुरी चिकन बनवतो ना त्याप्रमाणे मी याला चांगला कलर येईपर्यंत छान असं एअर फ्रायरमध्ये भाजून घेणार आहे. चारकोल राहिला असताना तर मी त्याची धुवारीसुद्धा दिली असती, अजून खूप छान तंदुरी चिकनला टेस्ट आला असता.
भाजी झाली, ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे तंदुरी.
धुवारीमुळे ओरिजिनल टेस्ट येतो.
नंतर काय तंदुरी चिकन सुद्धा झालं आहे आणि आता ठेवलेलं आहे सीख कबाब शिजण्यासाठी. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर मस्त असं जेवण करणार. आणि हा आमचा चपाती चोर घडी घडी येतो चपाती चोरायला. बापले वांदे पडली. घडी घडी येतोय तो चपाती चोरायला. चोर ठेवते, ठेव ठेव. खाल्ली गेली ना तुझी, मग खाल्ली गेली बो.
जे आमचे ठरलेले ती काही मेनू होते ना, मी सर्व मेनू मी एअर फ्रायरमध्येच बनवले आहेत. आणि सीख कबाब बघा कसे रोटेट होत आहे, खूप छान टेस्ट होता. आणि तंदुरी चिकन पण खूप छान झालेलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि ग्रेव्ही तर एकच नंबर दिसत होती तंदुरी चिकनची. असा होता आमचा 31 डिसेंबरचा मेनू. आणि छान असं मस्त जेवण केलं आणि आमची 31 डिसेंबर साजरी केली.
हा ना, थांब ना, थांब ना. हे शंभरेला घ्यायचे दराला लाव. चल सांग काय झालं. आमचं चिकन ग्रेव्ही झाली. चिकन टिक्का काय झालं, चिकन टिक्का सुद्धा झाला आहे. या बघा. तंदुरी चिकन. फक्त आम्ही त्याला चारकोल मध्ये वाफ नाही दिली, असंच आम्ही एअर फ्रायर मध्ये केलाय. आणि आता ठेवले सीख कबाब. मस्त असं जेवण करणार. यांचं जेवण झालेलं आहे आणि रियांची बडबड बडबड चालू आहे आमची. इकडं बघ, इकडं बघ. हा या. Happy new year, happy new year. झालं आमचे आता जेवण करणार, स्वयंपाक झाला आहे. आणि न्यू इयर सेलिब्रेशन जेवण करून आम्ही आता साजरा करणार. चला मग भेटूया आता एका नवीन व्हिडिओ मध्ये. मस्त का मस्त राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.